नमस्कार, मी राणी, राणी टेलरिंग क्लासमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. ब्लाऊज कट करून झाल्याच्या नंतर हे असं बांधून ठेवायचं आणि जे आपलं उरलेलं कापड असतं ते पण त्याच्यातच ठेवायचं, कारण ब्लाऊज शिवताना कमी जास्त जर कमी पडलं तर ते आपल्याला कापड उपयोगी पडतं, म्हणून ते कापड जपून ठेवायचं. हे कटिंग करून घेतलेलं आहे. हे आता दोन्ही कटोऱ्या अशा समोरासमोर ठेवायच्या आणि कटोरी जोडताना, पहिली कटोरी जोडताना असं गळ्याच्या बाजूने जोडायची. हे बघा, अशा पद्धतीने जोडायची आणि कुठं गुड्या पडून द्यायच्या नाही आहेत. पूर्ण असं जोडून घ्यायचं आहे. दुसरा कटोरीचा भाग जोडताना हुकलूक पट्टी असते त्या बाजूने जोडायचं, म्हणजे आपले दोन्ही कटोऱ्या एका बाजूच्या होणार नाहीत. मी अस्तर आणि कापड दोन्ही सेमच कट करते, त्यामुळे आपला खूप वेळ वाचतो. हे बघा, दोन्ही बरोबरच आहे. आता आपण कटोरी जोडतो तो भाग असा जोडायला घ्यायचा आहे. हे बघा, दोन्ही भाग असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि जोडायचे. किंवा मग अस्तरचे दोन भाग खाली असतात, ते एक अस्तर वरच्या बाजूने घ्यायचं आणि एक खालच्या बाजूने, आणि ते असं जोडायला घ्यायचं, म्हणजे दोन्ही आपले भाग एकाच बाजूचे होणार नाही आहेत. पहिलं मुंड्याच्या बाजूने असं जोडायला घ्यायचं आहे आणि पूर्ण असं जोडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला शिवताना सोपं जातं. आणि दुसरं जोडताना असं गळ्याच्या बाजूने जोडायला घ्यायचं आहे. पूर्ण असं हात प्लेन असं धरून अस्तर जोडायचं आहे. बघा, हे आपलं जोडून झालेलं आहे. आता क्रॉसपट्टी जोडायला घ्यायची आहे. क्रॉसपट्टी जोडताना हे अस्तर डबल असतं, ते एक अस्तर असं खालच्या बाजूने घ्यायचं आणि एक वरच्या बाजूने, म्हणजे दोन्ही क्रॉसपट्ट्या दोन बाजूच्या होतात. क्रॉसपट्टी जोडताना अर्धा इंचवर असं कापड धरून जोडायची. एकसारखं दोन्ही कापड धरून शिलाई बरोबर मारून घ्यायची आणि अस्तरच्या बाजूला दाब शिलाई द्यायची. हे बघा, आता हे धागा कट करून घ्यायचा. दोन्ही क्रॉसपट्ट्या जोडून झालेल्या आहेत. आता बाही जोडायला घ्यायची आहे. बाही जोडताना डबल हे अस्तरचं कापड आहे, ते एक कापड अस्तरचं घ्यायचं आणि वरच्या बाजूला ठेवायचं आणि आता आहे तशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा, बरोबर असं पिसाचं आणि अस्तरचं एक काढून घ्यायचं आणि अर्धा इंचवर शिलाई घ्यायची. हे बघा, लगेच दुसरी बाही जोडायची. अशी बाही जोडल्याने दोन्ही बाह्या दोन्ही बाजूच्या होतात. बघा, आणि आता अस्तरच्या बाजूला एक दाब शिलाई द्यायची. अशी दाब शिलाई दिल्याने फिनिशिंग पण खूप छान येते.
दोन्ही बाह्यांना अशी दाब शिलाई देऊन घ्यायची आणि आता हे अस्तर असं खाली घालून वरनं एक दाब शिलाई द्यायची. एक बाही जोडल्याच्या नंतर मधला धागा असा तोडायचा नाही लगेच, कारण ती तोडण्यात आणि हे करण्यात आपला खूप वेळ जातो, म्हणून आहे अशी परत शिलाई मारून घ्यायची. बघा, आणि आता अशी दाब शिलाई द्यायची एक. आणि हे आता हे उरलेलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने बाही जोडून घ्यायची. असं थोडं थोडं जे धागे निघलेले असतात ते कट करून घ्यायचे. आता दोन्ही बाह्या एकावर एक ठेवून घ्यायच्या आणि एकसारख्या करायच्या. हे धागे असे कट केल्याने अशी फिनिशिंग पण खूप छान दिसते. बघा, बाही जोडून झाली आहे. दोन्ही बाह्या आपल्या दोन बाजूच्या झालेल्या आहेत. आता पाठीमागचा भाग जोडायला घ्यायचा आहे. पाठीमागचा भाग जोडताना हा उलटं सुलटं बघूनच जोडायचा आहे. असं उलट्या बाजूने अस्तर जोडायचं आहे आणि अस्तर जोडताना गळ्याच्या बाजूने जोडायला घ्यायचं, म्हणजे आपला गळा बरोबर येतो, कमी जास्त होत नाही. अस्तर आणि कापड दोन्ही सेमच धरायचं. अशी कापडाला गुडी पडून द्यायची नाही. हे अशा पद्धतीने जोडायचे. हे असं प्लेन आलं पाहिजे पूर्ण, कुठं गुडी येऊन द्यायची नाही. शोल्डरच्या इथं असं थोडं तिरकं कट करायचं, म्हणजे आपलं शोल्डर उतरत नाही. आता टक्स देऊन घ्यायचं आहे. टक्स देताना असं शोल्डरच्या मध्यभागी धरायचं आणि टक्स देऊन घ्यायचा. टक्स हा 4 इंचचा द्यायचा आणि रुंदी 1 इंचची घ्यायची. हे बघा, मी कसं शोल्डरच्या मध्यभागी धरून टक्स दिलाय, त्याच पद्धतीने तुम्ही पण देऊन घ्यायचा आहे, कारण सारखं सारखं टेप धरणं घ्यायचं म्हटलं की आपला वेळ खूप जातो. आणि हे असं थोडं तिरकं झालेलं आहे ते सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा, हे थोडं तिरकं दिसतंय, थोडं असं तिरकं कट करून घ्यायचं म्हणजे हे सरळ होतं. आणि इथे कमरेला पट्टी जोडून घ्यायची.
हे बघा, अशा दोन पट्ट्या काढून घ्यायच्या. कमरेला पुरतील एवढ्या अशी 1.25 इंचाची पट्टी घ्यायची आणि ही पट्टी अशी एकाला एक जोडून घ्यायची. थोडं असं पाव इंचवर शिलाई मारून घ्यायची असं दुमडून. हे बघा, मी अस्तर आणि ब्लाऊज पीस बरोबर कट केल्यामुळे आपला खूप वेळ वाचला आणि ब्लाऊज शिवायला पण लवकर होतो. अर्ध्या तासात ब्लाऊज शिवून होतो. मी माझ्या कस्टमरचे ब्लाऊज असेच अस्तर जोडून शिवते. अर्धा तासात एक ब्लाऊज होतो. हे बघा, हे इथं हातशिलाई करावी लागते. इथं 4 नंबरची एक शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपल्याला नंतर उसवता येईल. अशा पद्धतीने अस्तर जोडून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असंच सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिवायला शिकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.